हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही सगळे? किचन कुक लाईफस्टाईल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे खानदेश स्पेशल फुनके आणि खूप छान लागतात आणि चवीला पण खूप छान आणि तेवढंच पौष्टिकसुद्धा आहेत. आणि चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी डाळींचा वापर केलेला आहे. इथे मी मूग डाळ घेतले अर्धी वाटी. तुम्हाला जे डाळ टाकायचे तुम्ही टाकू शकतात. आणि अर्धा वाटी तूर डाळ टाकली आणि माझ्याकडे चवळीची डाळ नव्हती म्हणून मी चवळी टाकली अर्धा वाटी. तुमच्या अज अजून तुम्हाला कुठल्या डाळ टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकतात. आणि इथे मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पाच ते सहा तास भिजत ठेवलं होतं. आणि इथे मी मसालाची तयारी करायला घेतली. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आणि दहा ते पंधरा लसूणाच्या पाकळ्या घेतल्यात. एक चम्मच जिरं घेतलं, मूठभर कोथिंबीर घेतली आणि बघा व्यवस्थित भिजून झालेली आहे. सहा तास भिजत ठेवली होती आणि आता आपण याचं वाटण करून घेणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, बिना पाण्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आणि एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आणि इथे मी हळद टाकली पाव चम्मच आणि जे वाटण करून ठेवलं होतं, ठेसा म्हणू शकतो आपण, ते टाकलं. ते पण पाणी नाही टाकलंय मी ठेसाला पण, ते पण असंच फक्त वाटून घेतले बिना पाण्याचं. आणि एक चम्मच धनिया पावडर टाकली आणि दोन मोठी साईजचे कांदे टाकलेत कापून आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. हे तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा झालंच पाहिजे, कारण हे आपल्या शरीराला पौष्टिक पण आहेत. इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि बारीक कापलेलं कोथिंबीर टाकते आणि चाळणीला ना तेल लावून घ्यायचे. तुमच्याकडे जर केळीचं वगैरे पान असेल तर ते केळीचं पान खाली ठेवू शकतात तुम्ही, माझ्याकडे नव्हता म्हणून मी चाळणीलाच तेल लावून घेतलंय, जेणेकरून आपले फुनके खाली चिटकणार नाही. आणि असं मीडियम साईजचे फुनके करून घेते हाताने. पाणी टाकलं ना अजिबात होत नाही, त्याच्यासाठी वाटणात पण पाणी नाही टाकायचं आणि डाळ वाटताना पण पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि तुम्हाला जे डाळ पाहिजे ते डाळी तुम्ही इथे टाकू शकतात. कुठली डाळ जे तुम्हाला आवडत असेल आणि जे तुमच्या घरात अवेलेबल असेल ना ते तुम्ही टाकू शकतात. इथे बघा मी असं ठेवून घेते आहे. असं मीडियम साईजचे फुनके करून घ्यायचे.
आणि हे ना कढीबरोबर जर खाल्लं ना तुम्ही तर एकदम छान लागतात अजून, पण मी कढी नाही बनवलेली, असंच एकदम छान लागतात. आणि चव तर तुम्हाला काय सांगू, भन्नाट झालेली. इथे मी दोन ग्लास पाणी ठेवलं होतं टोपामध्ये अगोदरच आणि फुनक्या जे करून ठेवले ठेवले आणि ते झाकून ठेवायचे. वीस ते पंचवीस मिनटं याला मध्यम आचेवर शिजवायला ठेवलं होतं. आणि आता आपण चेक करून बघू शिजलेत का. मी एक चम्मचनी चेक करून बघितलं तर एकदम क्लीन आलं माझं चम्मच, म्हणजे शिजलेले आहे. आता हे आपण खाली उतरून घेणार आहेत. आणि बघा किती इझिली निघतायत ना, अजिबात असं की निघत नाही आहे असं काही नाही. तेल लावलं ना तर एकदम पटकन लवकर निघतायत. आणि बघू शकतात तुम्ही किती छान झाले आहे. आणि टेस्ट तर भन्नाट झाली होती आणि एवढं आपल्या शरीराला पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करा की फुनक्यांची रेसिपी कशी झाली होती. आणि इथे ना मी दोन चम्मच तेल टाकलं आणि फुनके थंड झाल्यावर ना असं हातानेच तोडून घ्यायचं आणि इथे थोडंसं त्याला परतून घ्यायचं तीन ते चार मिनटं तेल टाकून. तर असं जर तुम्ही केलं ना तर अजून टेस्ट छान येते. तुम्ही नक्की असं करून बघा, अजून चव छान येते याच्याने. चांगलं दोन ते तीन ते चार मिनटं मी इथे परतून घेतलेलं आहे. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन भेटेल आणि माझ्या रेसिपी सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटतील. कारण रोज मी नवनवीन रेसिपी अपलोड करत असते माझ्या चॅनलवर. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय.